नांदणीचे सुप्रसिद्ध कुर्डे फूड मार्ट घेऊन आले आहे खास नवीन वर्षानिमित्त कुर्डे उत्पादनावर भरघोस सूट. एक जानेवारी ते सव्वीस जानेवारीपर्यंत खास वीस टक्के सूट. मिल्क प्रॉडक्ट्स, बेकरी प्रॉडक्ट्स, नमकीन, स्वीट्स, केक, फास्ट फूड व नाश्ता, आणखीन भरपूर काही. तर वाट कसली पाहताय? एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: हॉटेल नटराज शेजारी, Kolhapur road, Jaysingpur, Jaysingpur road, N D Patil petrol पंपासमोर, नांदणी. मोबाईल नंबर बहात्तर त्रेसष्ट एकोणनव्वद नव्याण्णव सत्त्याण्णव, बहात्तर त्रेसष्ट एकोणनव्वद नव्याण्णव अठ्ठ्याण्णव. आपण पाहत आहात आर के न्यूज, बातमी तुमची, आवाज आमचा. अहमदनगर येथील तोफखाना पोलीस स्टेशनला दाखल झालेल्या अत्याचार व ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्यातील आरोपींना पोलिसांनी अटक करावी या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी पीडित मुलीच्या मागे उभे राहून न्याय मिळवून देण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षकांना वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष पोपट सरोदे व कार्यकर्त्यांनी निवेदन येऊन देऊन पत्रकार परिषद घेतली असून या गुन्ह्यातील मुख्य आरोपी असणाऱ्याने पीडित मुलीला लग्नाचे आमिष दाखवून तिच्यावर वारंवार शारीरिक अत्याचार केला. मुलीला उशिरा कळाले की या आरोपीवर अनेक गुन्हे असून राजकीय वरदहस्त असल्याने याआधी केलेले गुन्हेही दडपले आहेत. पीडित मुलीस लग्नाचे आमिष दाखवल्याने शरीर संबंधामुळे ती गर्भवती राहिल्याने त्याने गर्भपात केला व प्रकरण अंगलट येत असल्याने आरोपीने मुलीवर खंडणीचा गुन्हा दाखल करण्याचे धाडस केले असून पीडित महिलेला जिल्हा पोलीस अधीक्षकांनी न्याय मिळवून द्यावा अशा प्रकारची मागणी करून न्याय न मिळाल्यास सव्वीस जानेवारी रोजी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयापुढे रास्ता रोको आंदोलन करण्यात करण्याचा इशाराही देण्यात आला आहे.
आणि पेपरला अशा गुन्हेगाराच्या विरोधामध्ये चांगल्या पद्धतीचं आपण एक महिलेला न्याय देण्यासाठी आपण काम करावं अशी माझी कळ. मी त्या महिलेचा एफ I R वाचल्यानंतर, माझ्या व्हॉट्सअपला एफ I R आल्यानंतर मी लगेच नगर या ठिकाणी धाव घेतली.